नमस्कार, आपल्या सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे हा भाग प्रथम बघत असतील त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करावे, शेअर करावे. ही एक एनर्जी एक्सचेंज असते. मी माझ्या तो प्रयत्नांनी तुमच्यासाठी चांगल्यातलं चांगलं कंटेंट घेऊन येतो आहे आणि त्याच्या बदले मी तुमच्याकडून सबस्क्रिप्शन, लाईक हे एक्सपेक्ट करतो आहे. कालच्या भागामध्ये आपण न्यूमरोलॉजी कोणत्या प्रकारात असते, टाइप्स ऑफ न्यूमरोलॉजी काय आहे त्याबद्दल मी शॉर्टमध्ये सांगितलं होतं. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की वेदिक न्यूमरोलॉजी असते आणि त्याच्यानंतर वेदिक न्यूमरोलॉजीच्या आधारावर चायनीज लोकांनी चायनीज न्यूमरोलॉजी तयार केली. लोशू ग्रीड तुम्हाला माहितीच आहे, माझे जर तुम्ही व्हिडिओ बघितले जुने तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. नंतर किरो न्यूमरोलॉजी असते, नंतर चाल्डियन न्यूमरोलॉजी आहे, नंतर पायथागोरियन न्यूमरोलॉजी आहे. तर हे पाच पॅटर्न्स आहेत, वेदिक, चायनीज, किरो, चाल्डियन आणि पायथागोरियन. आणि माझा जो न्यूमरोलॉजीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये मी मुख्यतः चायनीज न्यूमरोलॉजीला महत्त्व दिलं आहे आणि ते का दिलेलं आहे त्याचं मी मागील व्हिडिओमध्ये बोललो पण देखील आहे की आजच्या सध्याच्या काळात मॅक्झिमम लोक चायनीज न्यूमरोलॉजीला जास्ती महत्त्व देऊन राहिले आहे, लोशू ग्रीडला जास्ती महत्त्व देऊन राहिले आहे. पण असं नाही आहे की सगळेच न्यूमरोलॉजीच सारखे, म्हणजे त्याचे बेनिफिट्स आहेत, प्रत्येकाचे आपापले महत्त्व आहेत. काही गोष्टी अशा असतात की त्या त्या पर्टिक्युलर न्यूमरोलॉजीच्या पॅटर्नमधूनच बघाव्या लागतात आणि काही गोष्टी अशा असतात की त्या मॅक्झिमम गोष्टी चायनीज न्यूमरोलॉजीमध्ये आपल्याला पाहता येतात. जे लोक अजूनही वेदिक न्यूमरोलॉजीला महत्त्व देतात आहेत ते लोक वेदिकलाच फॉलो करून राहिले वर्षानुवर्षापासून, ते तयार नाही आहेत. त्यांना असं वाटतं की त्यांचे जे क्लायंट्स आहेत ते जे कन्सल्टन्सीज करतात त्याच्यामध्ये त्यांची रिक्वायरमेंट फुलफिल होते, अशा पण त्यांच्या भावना आहेत. मे बी थोडासा एक सायकोलॉजिकल बॅरियर असतो, तो कदाचित त्यांचा असू शकतो किंवा मग होऊ शकतं कदाचित की त्यांना त्यांचे जे रिक्वायरमेंट आहे कन्सल्टन्सी आणि क्लायंटशी फुलफिलमेंट ती पूर्णपणे ते कन कम्फ कव्हर करू शकत असतील. तर हा एक वेगळा भाग आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही देखील माझ्या जर तुम न्यूमरोलॉजीचं जर तुम्ही माझे जर पहिलेपासूनचे सगळे व्हिडिओज बघितले तर मी मॅक्झिमम गोष्टी ह्या चायनीज न्यूमरोलॉजीबद्दल बोललेलो आहे. चाइल्ड न्यूमरोलॉजीचं मी नेम न्यूमरोलॉजी पण कव्हर केलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही जर तुम्ही माझे व्हिडिओज बघितले तर तुम्हाला यातले तीन प्रकार तर सहज शक्य होतील. वेदिक न्यूमरोलॉजी मी अजून कव्हर केलेले नाही, पण माझा जो रिपोर्ट मी एक तासाचा जिथे मी एक्सप्लेन केलेला आहे इंग्लिशमध्ये, त्याच्यामध्ये वेदिक न्यूमरोलॉजीचा चार्ट बनवलेला आहे, तर तो मी तिथे तिथल्या तिथे एक्सप्लेन केलेला होता. तो थोडक्यात एक्सप्लेन केलेला आहे, पण असा वेगळा व्हिडिओ असा तुम्हाला वेदिक न्यूमरोलॉजीवर पाहायला मिळणार नाही. तर ते मला एकदा बनवायचं आहे, त्यावर मला येतं ते, पण मी जास्त डिटेलमध्ये गेलो नाही, कारण ते दोन न्यूमरोलॉजी शिकण्यामध्ये कन्फ्युजन होतं मग सांगताना, म्हणून मग मी थोडंसं वैदिक न्यूमरोलॉजीला सध्या थोडं बाजूलाच ठेवलेलं आहे. आणि माझे जे तसंच माझे त्या वैदिक न्यूमरोलॉजीच्या लोकांसारखेच झाले आहे. मला जे येतं त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल होतात आहे. मला जे प्रश्न विचारले जातात त्याच्यामध्ये मी उत्तरं देऊ शकून राहिलो आहे या आधारावर. म्हणून मी चायनीज पद्धती याच गोष्टींना मी मानतो आहे सध्या, मानतो इन the sense की मी ते वापरतो आहे. तर त्याच्यामध्ये एक झालं. त्याच्यानंतर आपण मागील भागामध्ये एटी वन कॉम्बिनेशन्स बद्दल मी बोललो होतो. जसं मुलांक एक असेल आणि भाग्यांक एक ते नऊ असेल तर काय त्याचा काय फायदा असतो. जसं मी फक्त एक्सेप्शन सांगितला होता, एक आणि एकला मुलांक एक असेल आणि आठ भाग्यांक असेल किंवा आठ मुलांक असेल आणि एक भाग्यांक असेल तर तोच एक स्ट्रगलिंग असतो, त्याच्यामध्ये संघर्ष असतो. त्याच्यानंतर बाकीचे मुख्यतः एक नंबरशी सगळेच कम्पॅटेबल असतात, पूरक असतात ते एक नंबरला. तसंच दोन मध्ये पण आपण बघितलं तर दोन ला चार आठ नऊ किंवा चार आठ नऊ ला दोन असं जे कॉम्बिनेशन्स आहे ते सुद्धा कम्पॅटेबल नसतात, त्याला ते एकमेकांना पूरक नसतात. आणि त्याच्यानंतर मला एक बद्दल जसं आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर फक्त आपल्याला सांगेल की मला हा आजार झाला आहे आणि त्याच्यानंतर तो आपल्याला औषध देणार नाही, तर आपण बरे होणार का? तर मग आपल्याला औषधाची गरज असते. तर जसं एक मध्ये सांगायचं झालं तर एकचे मी बघितले की एकला मुख्यतः इंडायजेशनचा त्रास असू शकतो, ज्याचा एक जास्ती प्रमाणात मल्टिपल एक असेल किंवा जास्ती प्रमाणात एकचं जास्त प्रभुत्व असेल तर त्या व्यक्तींना तब्येतीशी संबंधित इंडायजेशन असू शकतं, स्पॉन्डायलिसिसचा त्रास, जॉइंडिस आणि एपिलेप्सी अशा प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. तर त्यांना त्याच्याबद्दल स्पॉन्डायलिसिसचं तर मी माझ्या वडिलांचंच उदाहरण आहे की त्यांचा एकशी खूप जास्ती संबंध होता, त्याच्यामुळे त्यांना वयाच्या पंचावन्न वर्षाच्या आसपास जॉईंट स्पॉन्डायलिसिसचा त्रास झाला. पण त्यानंतर त्यांना त्याच्यातून आरामही म्हणजे म्हणजे आराम होता, पण त्यांना डावीकडे बघायला त्रास होताच होता. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे की एक नंबर पासून तिथे तुम्हाला काही ना काही प्रत्येक नंबर पासून तुम्हाला तब्येतीचे त्रास होऊ शकतात आणि त्या पर्टिक्युलर नंबरशी संबंधित कोणत्या तब्येतीचा त्रास होईल हे तिथल्या तिथे तुम्हाला सांगता येईल. तर एक ते नऊ मध्ये असा डिसिजेस पण कव्हर होतात त्याच्यामध्ये. म्हणून जर तो बिघडला असेल, मिसिंग असेल, असं काही पण असेल त्याच्या म्हणजे आपल्या फॉर्ममध्ये नसेल तो, त्या नंबरची एनर्जी जर पॉझिटिव्ह एनर्जी जर आपल्याला मिळत नसेल त्या ऊर्जा, तर त्याच्यापासून आपल्याला त्रास संभवतो. मग तो त्रास कोणत्या प्रकारचा असेल तर तो त्या त्या नंबरसाठी त्या त्या प्रकारचा आजार असू शकतो. म्हणून मी एक नंबरचं तुम्हाला सांगितलं, एक तर इंडायझेशन आहे, स्पॉन्डायलिसिस आहे, जॉन्डिस आहे, एपिलेप्सी आहे, तर या प्रकारचे आजार तुम्हाला एक नंबरमध्ये पाहावयास मिळू शकतात. मग त्याच्यावर आपण उपाय, एकचे उपाय काय आहेत, तर सर्वात साधा आणि सोपा उपाय म्हणजे एकचा आहे सूर्याला जल देणे. मी एका रविवारच्या भागामध्ये सूर्याला जल देणे कसे करावे पूर्ण इन्क्लुडिंग गायत्री मंत्रापासून तर सूर्याचा मंत्र सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही जर माझे कंटेंटमध्ये व्हिडिओ बघाल, माझ्या अवधूत रिसर्चच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघाल तर त्याच्यामध्ये मी सूर्य सूर्याला जल देण्याचं जे आहे ते हे त्याच्या हेडिंगमध्येच दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ते बघतानाच बाहेरूनच कळून जाईल की या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये एका रविवारी मी कव्हर केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये इन डिटेल मी सांगितलं आहे की कसं करायचं असतं सूर्याला जल देणे. तर हे एक नंबरचे रेमेडी म्हणाल तर अतिशय उपयुक्त अशी सूर्याला जल देणे, सूर्यनमस्कार करणे. त्याच्यानंतर आदित्य हृदयनाथ स्तोत्र आहे ते तुम्ही त्याचं पठण करू शकता, त्यांनी खूप फायदे झालेले आहे लोकांना. त्याच्यानंतर या तीन गोष्टी तर कर, करू शकता तुम्ही. अजून जसं एक आहे, रविवारच्या दिवशी तुम्ही कोणत्याही मंदिरात किंवा मंदिरामध्ये किंवा गुरुद्वारा असेल जशी, तर तिथे जाऊन दळण जे असतं म्हणजे गव्हाचं पीठ ते दान करू शकता. ते तुमच्या इच्छा इच्छाशक्तीनुसार काही नाही तर तीन ते पाच किलोचं तुम्ही दान करू शकता. आणि गुळाचं गुळ दान करू शकताय, डिपेंड करतं अर्धा किलो किंवा एक किलो असा. तर दर रविवारी असे तुम्ही त्याचं दान म्हणून, म्हणजे सूर्य एक नंबरचं जर समजा तुमचा पर्सनल इयर एक चालू असेल किंवा पर्सनल मंथ एक आला तर तुम्ही त्या जर सूर्य जर तुम्हाला त्याची एनर्जी लेवल पॉझिटिव्ह करायची असेल एक नंबरची, किंवा तुमचा एकशी संबंध असेल किंवा एक नंबर तुमचा मिसिंग देखील असेल तर तुम्हाला त्याची रेमेडी करायला पाहिजे. कमीत कमी पाच रविवार तुम्ही दळण जे असतं गव्हाचं दळलेलं पीठ तीन ते पाच किलो आणि गूळ हे गुरुद्वारामध्ये दान करू शकता, किंवा जिथे मंदिरामध्ये जेवण वगैरे असं देतात प्रसाद म्हणून तिथे तुम्ही रविवार ते रविवार ते दान करू शकता. तर हा एक खूप चांगला रेमेडी आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामध्ये करिअरच्या दृष्टीने आहे किंवा तुमच्या बिझनेसच्या दृष्टीने पण त्याच्यामध्ये फायदा होतो. तर हा एक चांगला उपाय उपाय आहे एक तार एकसाठी तो करू शकता. नाही तर मग हनुमानाच्या आपल्या मारुती मंदिरामधला जो उपाय आहे एक एक तारखे एक वर, तर टिळक लावणे, शिवपिंडाला टिळक लावणे दर सोमवारी जाऊन तुम्ही सोमवारच्या दिवशी, दर सोमवारी नाही करायचं, कोणते एक दिवस माझे त्याच्यावर महादेवारी मी महादेवाचे उपाय म्हणून एक ते नऊ नंबरवर दिले, तर ते थोडं व्यवस्थित बघाल तर तुम्हाला कोणत्या नंबरसाठी काय उपाय करायचा आहे ते पण मी तिथे कव्हर केलेलं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगेल तर कदाचित होऊ शकतं की माझं सांगण्यामध्ये तितकं डिटेल मला सांगता येणार नाही, तर तुम्ही त्यासाठी माझा तो तो व्हिडिओ जाऊन बघाल तर तुम्हाला फायदा होईल. तर हे झालं एक बद्दल. आणि तसंच मी दोन बद्दल काल म्हटलं होतं की नोंदसाठी हा एक अपोजिट नंबर्स बद्दल बोललो मी, एक आठ एक आठ आठ एक दोन आठ आठ दोन तीन सहा सहा तीन. तर तीन नंबरसाठी जर आपल्याला बघायचं असलं तर तीनला सुद्धा बाकी नंबर्स पूरक जातात, पण सहा नंबर जो आहे शुक्राचार्याचा नंबर, तीन हा गुरु होतो, सहा हा शुक्राचार्य होतो. गुरु आणि शुक्राचं कॉम्बिनेशन जे आहे ते शक्यतो ते ते पूरक नाही आहे. तीन सहा म्हणा, मुलांक तीन भाग्यांक सहा म्हणा किंवा मुलांक सहा भाग्यांक तीन म्हणा, हे दोन्ही नंबर एकमेकांना पूरक नाही आहेत. त्याच्यामुळे थोडंसं तब्येतीचे त्रास संभवतात, संघर्षमय जीवन होऊ शकतं. तर तीन सहाचं एक कॉम्बिनेशन हे जे आहे तर हे चांगलं नाही. बाकी तीन नंबर हा स्पिरिच्युअलसाठी चांगला आहे. शिक्षणाचं जर कोणी एज्युकेशनल याच्यात असेल तर त्याला चांगला फायदा होतो. तीन हा लेक्चरर, प्रोफेसर या लोकांचा जर तीन नंबर असेल तर त्यांच्यामध्ये क्रिएटिव्ह माइंडसेट असतो, त्यांना शिकण्याची जिद्द असते, खूप काही शिकायची इच्छा असते, खूप काही करून म्हणजे खूप वाचन, खूप रिडिंग, त्यांना वेगवेगळे बरंच काही वाचन आवड आवडतं त्यांना. तर तीन नंबर लोकांना जर ते प्रोफेसर असतील तर ते हायली सक्सेसफुल होऊ शकतात. तर म्हणून म्हणा मी मागील भागात जसं म्हटलं आहे की एक ते नऊ नंबरमध्ये प्रत्येक नंबरचा पण आपला व्यवसाय असतो, बिझनेस असतो, करिअर असतं. त्या त्या नंबरमध्ये जर आपण गेलो तर त्या त्या तो तो नंबर आपल्याला करिअरच्या दृष्टीने तो फायद्याचा होऊ शकतो. फक्त तीनला एक्सेप्शन मी सहा सांगितलं, बाकी तीनसाठी शक्यतोवर सगळेच नंबर मॅच होऊन जातात. गुरुचा नंबर आहे, त्याच्यामुळे गुरु हा मोठा ग्रह आहे आणि त्याच्यामुळे गुरु हा जसं कुंडलीशास्त्रात बघितलं तर गुरु हा वर्षभर अकरा महिने, दहा ते बारा महिने एका राशीत राहतो. तर गुरुचं प्रत्येक ग्रहाचं जर तुम्ही कुंडलीमध्ये गेलात तर कुंडलीमध्ये प्रत्येक ग्रहाची स्पीड ठरलेली आहे. जशी जर सांगायचं झालं तर शनी अडीच अडीच वर्षाला एक एक राशी बदलत असतो, तर तसं तसं आहे. म्हणजे शनी हा स्लो चालतो, तसाच गुरुचं आपलं एक अकरा महिन्याचं शेड्यूल आहे. गुरु नंबर्समध्ये जर बोलायचं झालं तर मला ते पण सांगायला आवडेल. नंबर्समध्ये सर्वात चांगला नंबर जर मी म्हणेल तर पाच नंबर आहे. पाच नंबर हा का चांगला आहे तर पुन्हा मग मी चायनीज पद्धतीने जातोय. लोशू ग्रीडमध्ये पाच नंबर हा सेंटरला असतो. जसं वास्तुशास्त्रामध्ये जर आपलं बोललो तर आपण ब्रह्मस्थानाला खूप महत्व देतो, तसंच हा लोशू ग्रीडमध्ये ब्रह्मस्थानात म्हणजे पंच पाच नंबर जो आहे सेंटरला असतो. तो जर पाच नंबर जर नसला, पुष्कळशा पत्रिकेमध्ये मी बघितलाय हा पाच नंबर नसतो. म्हणजे I am talking about numerology chart. तर न्यूमरोलॉजी चार्टमध्ये पाच नंबर मिसिंग असतो. तर पाच नंबर जर नसेल तुमचा तर तुमचे टोटल चार योग जे असतात, आउट ऑफ एट योग, आठ योगांमधून चार योग डिस्टर्ब होत जातात. कारण तो सेंटर नंबर आहे पाच, वर एक व्हर्टिकल योग आहे, एक हॉरिझॉन्टल योग आहे, एक डायगोनल योग आहे, असे तर असे टोटल आठ योग होतात. आठ पैकी चार योग डिस्टर्ब होऊन जातात त्याच्यामुळे. म्हणून पाच या नंबरला अतिशय महत्व आहे. पण असं आहे की जर तुमचा तो नंबर मिसिंग आहे म्हणजे तुम्हाला काही मिळणार नाही का, असं नाही आहे. जर तुमचा तो नंबर पाच नंबरचे तुम्हाला उपाय केले, तुम्ही रेमेडीज केले, तर तुम्हाला त्याच्यातून तुमची सुटका होईल. तर मी पुढील भागामध्ये पाच या नंबरचं जसं जसं आता सिक्वेन्समध्ये तुम्हाला आज एक नंबरचं सांगितलेलं आहे, तर मी एक एक नंबरला पुढे येऊन कव्हर करेन. तर ते प्रत्येक नंबरचं मला जसं जसं आठवेल तसं तसं कव्हर करेन.
या भागामध्ये मी फक्त पाच नंबरचं महत्व जे विषय निघाला म्हणून सांगून दिलं की पाच नंबर हा अतिशय महत्वाचा आहे. इवन मी आता मोबाईल न्यूमरोलॉजीवर पाच नंबरचंही महत्व सांगू शकेल. आपल्याला जेव्हा मोबाईल न्यूमरोलॉजीमध्ये आपण शक्यता आपल्या मोबाईल नंबरची जी टोटल येते, दहा अंकांची जी टोटल येते, तिचा जर सर्वात पहिला प्रिफरे प्रिफरेबल नंबरची टोटल असेल, समजा तुमचा नंबर फिफ्टी असेल, समजा टोटल मोबाईल दहा, तुमचे जे दहा अंक आहे मोबाईल नंबरचे, जर त्याची टोटल फिफ्टी येते तर पाच होतो. तर अशा प्रकारे जर तो पाच नंबर पाच येत असेल तुमचे फायनल टोटल, तर तो पाच हा न्यूट्रल नंबर आहे, त्याचा कोणाशीच वाद नाही, त्याच्यासाठी सगळ्याच ग्रहांशी त्याची चांगलीच म्हणजे मैत्री आहे, कोणाशीच त्याचं असं अनफ्रेंडली नाही आहे, त्याचं शत्रुत्व नाही आहे. त्याच्यामुळे पाचवर जर तुमचा मोबाईल नंबरचा मिसिंग नंबर आहे तुमचा, तुमच्या जर मुलांक भाग्यांक आणि तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये पाच हा नंबर जर मिसिंग असेल तर तुम्ही प्रेफरेबली तुमचा मोबाईल न्यूमरोलॉजी किंवा नेम न्यूमरोलॉजी पद्धतीने तुम्हाला तुमचं नाव किंवा मोबाईल पाचवर बॅलन्स करायला हरकत नाही आणि म्हणजे डोळे झाकून तुम्ही त्याच्यावर बॅलन्स करू शकता, त्याच्यातून तुम्हाला फायदाच होईल. आणि तुमचा जो मिसिंग नंबरचा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुम्हाला जे बेनिफिट्स आहे पाच नंबरची जी एनर्जी तुम्हाला जी मिळून नाही राहिली आहे तुमच्या मिसिंग नंबरमुळे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्याचं तुम्हाला ते कव्हर करता येईल पाच number. Maybe hundred percent result येईल का, शक्यता कमी आहे. कोणती गोष्ट असलेली आणि सबस्टिट्यूट असलेली यामध्ये फरक असतो. आपण जर आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे आणि त्याच्या जर ते नाही तर चला बा, ते नाही तर आपण सबस्टिट्यूट म्हणून दुसरी घेतो, ते म्हणजे आपला म्हणजे हे आहे की ठीक आहे नंबर नाही आहे तर माझा पाच नंबर माझ्या कुंडलीमध्ये दिसून नाही राहिला आहे, माझ्या लोशू ग्रेडमध्ये नाही आहे, तर मला ॲज अ रेमेडी म्हणून माझं नाव तरी पाचवर बॅलन्स करायचं आहे किंवा मोबाईलवर नंबर तरी पाचवर बॅलन्स करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पाच नंबरचं जे आहे ते आपण बघू शकतो. मोबाईल नंबरमध्ये फक्त आता मी मोबाईल न्यूमरोलॉजी हा विषय निघाला आहे, मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवला नाही, तो व्हिडिओ मी बनवेल किंवा इथेच तुम्हाला पुढील भागामध्ये इन डिटेल थोडंफार सांगून देईल, कारण तो एक म्हणजे माझा कोर्सचा भाग होऊन जातो. तर कोर्सचा भाग आहे आणि त्याच्यावर लिमिटेशन्स येऊन जातात. तर त्यातल्या त्यात मोबाईल न्यूमरोलॉजीमध्ये एक असा नंबर आहे चार नंबर, फोर नंबर शक्यतो नसलेला चालतो. जर आपण कॉम्बिनेशन्स जे असतात ते जे दहा नंबर्स असतात, double nine five nine five zero five two जे काही नंबर आहे, असे दहा नंबर जे असतात आपल्या मोबाईलमध्ये, तर त्याचे दोन दोनची पेअर करून ते चेक करावे लागते. जसं डबल नाईन म्हटलं तर डबल नाईनची पेअर करावी लागेल, एट फाईव्ह म्हटलं तर एट फाईव्हची पेअर करावी लागेल, फाय पुढे फाईव्ह नाईन असेल तर नाईन फाईव्ह असेल तर फाईव्ह टू असेल तर टू थ्री असेल तर असे ते दहाचे नंबर डावीकडनं उजवीकडनं दोन दोन आकडे सोबत सोबत, म्हणजे पहिला आणि दुसरा आकडा घेतला त्याचे एक पेअर झाली, दुसरा आणि तिसरा आकडा घेतला त्याची एक पेअर झाली, तिसरा आणि चौथा आकडा घेतला त्याची एक पेअर झाली, चौथा आणि पाचव्याची एक पेअर होते, अशा पेअर्स तयार करतो आपण.
आणि त्या पेअर्सचा आपल्याला चेक करावं लागतं की हा मोबाईल नंबर बरोबर आहे का. जर मोबाईल नंबरमध्ये जर तुमच्या त्याच्यात चार नंबर येत असेल, समजून जा फॉर एक्झाम्पल आता एक सोबत चारची जोडणी आली, म्हणजे वन फोर हा नंबर येत असेल तुमच्या मोबाईलमध्ये किंवा फोर वन येत असेल, तर तुम्हाला कोर्ट केस, लिगल इश्यूचा सामना करावा लागू शकतो. पुढे चालू आपण वन फोरच्या सिरीजमध्ये फोर वन वन फोर झाला, टू सिरीजमध्ये जर टू फोर आला तर forty two, two four four two पण चांगला नाही. जर थ्री सोबत आपण धरतो थ्री फोर फोर थ्री, तो पण चांगला गृहीत नाही धरत. मग डबल फोर तर अजिबात चालत नाही. मग फोर फाईव्ह फाईव्ह फोर तो पण चालत नाही. फोर सिक्स सिक्स फोर तो पण चालत नाही. फोर सेवन सेवन फोर हा एक अपवाद आहे. फोर सेवन सेवन फोर मध्ये तो व्यक्ती हुशार असतो. पण मी माझा जो अनुभव आहे फोर सेवन सेवन फोर वाला, मी एका वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत मला त्याच्या मोबाईलमध्ये हा नंबर होता. मागच्या वर्षी तो व्यक्ती फारच म्हणजे मी जेव्हा त्याला जवळून बघितले, आता त्या मोबाईल नंबरचा असर होता की काय, तर तो हुशार तर होताच तो व्यक्ती, पण त्याचं जे शेवटपर्यंत जायचं तो तिथून रिलीव्ह होऊन गेला त्या पोस्टवरून, पण जायच्या दिवसापर्यंत कोणाचं तरी नुकसान करायचा विचार करताना बघितलं. पण तो त्या मोबाईल नंबरमुळे करत होता का हे मला माहिती नाही, कारण माझ्या कुठे वाचण्यात नाही आहे. पण मला असं वाटतं तो अतिशय ब्रिलियंट होता तो व्यक्ती, फोर्टी सेवन सेव्हन्टी फोर. तुम्ही four seven seven four combination घेऊ शकता. तसंच सांगितल्याप्रमाणे फोर एट एट फोर नाही चालत, फोर नाईन नाईन फोर येलोमध्ये येतो. मग त्याच्यामध्ये तीन झोन आहेत, green zone, yellow zone, red zone. तर या फोर वन पासून आपण पहिल्या four one, four two, four three, four four असं केलं तर काही एक्सेप्ट फोर सेवन हा ग्रीन झोन मध्ये येईल आणि काही नंबर त्याचे येलो झोन मध्ये येतात, म्हणजे त्याच्यातून त्रास कमी, level inti intensity of trouble less. आणि जे रेड झोन मध्ये येतात ते तर घ्यायलाच नाही पाहिजे. तर मुख्यतः मॅक्झिमम नंबर कॉम्बिनेशन जे आहे फोर वन ते फोर नाईन मध्ये मॅक्झिमम नंबर रेड झोन मध्ये येतात. एक्सेप्शन फोर्टी सेवन हा ग्रीन झोन वाला नंबर आहे, पण तो त्या व्यक्तीसाठी चांगला असतो आणि इतरांना त्रास देऊन जातो का काय ते मला थोडंसं त्याच्याबद्दल एवढी माझ्या वाचण्यात नाही आहे. पण ते व्यक्ती, मी त्या व्यक्तीला तर तो अतिशय हुशार होता, जो four seven mobile number combination त्याच्या कॉम्बिनेशन होतं ते. तर सांगितल्याप्रमाणे मी तुला कं कंपाऊंड न्यूमरोलॉजी आणि मोबाईल नंबर कॉम्बिनेशन ह्या दोन गोष्टी थोडक्यात समजवल्या. मला वाटतं हा व्हिडिओ संपण्याची वेळ झालेली आहे. ज्यांना कोणाला या व्हिडिओमधून आवडलं असेल, ज्यांना वाटलं असेल की यस आज मला काहीतरी शिकल्यासारखं वाटतं आहे या न्यूमरोलॉजी कोर्सच्या बाबतीत, तर त्यांनी अवश्य लाईक करावे, शेअर करावे, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगावे. काय काय लोकांनी मला फोन करून सांगितलं की मी स्वतःही बघतो, माझ्या मित्रांना शेअर करतो आणि त्यांनाही सांगतो की तुम्हाला जर योग्य पद्धतीने जर न्यूमरोलॉजी किंवा ऑकल्ट सायन्सबद्दल माहिती मिळायची असेल तर अवधूत रिसर्च यूट्यूब एक एकमेव चॅनल म्हणू शकता. बाकीचे आहेत पण ते खूप जास्ती प्रमाणात त्यांचं नाव खूप झालेलं आहे. मग ते का मी बघितले बरेच व्हिडिओज पाहिले, ते काहीतरी बोलत सुटतात आणि खूप व्ह्यूज येतात त्यांना. पण जेव्हा मी कधी कधी जेव्हा मी माझ्या याच्याशी टॅली करायला जातो तर ते मला कुठेतरी काहीतरी सांगून जातात. तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्हाला ह्या अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये शक्यतोवर मॅक्झिमम गोष्टी ॲक्युरेट मिळतील. मी हे काही माझ मी स्वतः शिकलेलो आहे कोणाकडून आणि मी बऱ्याच वर्षापासून या फील्डमध्ये आहे आणि मी पहिले बेसिकपासून तर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीपर्यंत शिकत आलेलो आहे. तर त्याच्यामध्ये जे मॅक्झिमम लोक ज्या गोष्टी फॉलो करतात ते मी इथे घेऊन येतो आहे. तर जे लोक मॅक्झिमम गोष्टींना म्हणतात की हे बरोबर आहे ते बरोबर आहे, तर त्या गोष्टींना मी इथे तुमच्या समोर सादर करतो आहे. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवेल. तुमचा आजचा दिवस ईश्वरचरणी चांगला जावो हीच विनंती. माझे आजचे पंचांग पण डेली असतात, ते तुम्ही बघावे. त्याच्यामध्ये दिनविशेष मी डेली कव्हर करतो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींची तुम्हाला माहिती मिळेल. कालचा रविवारचा भाग जर ज्यांनी बघितला नसेल तर त्याच्यामध्ये मी आठवड्याचे भविष्य सांगितलेले आहे राशीनुसार. हा माझा प्रथम अटेम्प्ट आहे, तर तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.